आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आदर्श व लक्ष्मेश्वर विद्यालयात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. घाटनांदूर. भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व असलेला दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी गुरु आणि शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची प्रथा आहे. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. याच दिवशी गौतम बुद्धांनी सारनाथ येथे आपल्या पाच अनुयायांना पहिला उपदेश दिला. त्यामुळे बौद्ध धर्मातही या दिवसाला विशेष महत्त्व आहे. अशा या महत्त्वपूर्ण दिवसाचे महत्त्व जाणून आदर्श व लक्ष्मेश्वर विद्यालयात गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता माता सावित्रीबाई फुले, शिक्षण महर्षी गौतमराव बापू नागरगोजे यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आली. यानंतर इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींनी गुरूंची महती आपल्या गीतातून सादर केली. शाळेतील सर्व शिक्षकांचे पुस्तक, पेन, पुष्पगुच्छ देऊन व औक्षण करून स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक सोनपीर सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिजामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धर्मापुरीचे प्राध्यापक मनोहर जायभाये, राजाभाऊ फड व लक्ष्मेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक शेटे सर उपस्थित होते. यावेळी शाळेच्या भव्य अशा मैदानामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख अतिथी यांच्या शुभ हस्ते बोधिवृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी इयत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी गुरुबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक जायभाये सर व राजाभाऊ फड सर यांनी मुलांना आपल्या जीवनात मार्गदर्शन, गुरूंचे स्थान किती महत्त्वाचे आहे याबद्दल यथोचित मार्गदर्शन केले. संपूर्ण कार्यक्रमाची यशस्वी धुरा सूत्रसंचालन कुमारी अमृता नागरगोजे, कुमारी अक्षरा मुंडे, प्रास्ताविक चिरंजीव नागेश्वर मुंडे, तर आभार श्रेया नागरगोजे. सर्व इयत्ता सहावी वर्गातील विद्यार्थिनींनी वर्गशिक्षक श्री गोडबोले सर यांच्या मार्गदर्शनाखाली सांभाळली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या सांस्कृतिक प्रमुख श्रीमती अनुजा कदम मॅडम, श्रीमती शिल्पा काडदाते मॅडम, श्रीमती नंदिनी माळी मॅडम व सर्व शिक्षक वृंद यांनी सहकार्य केले. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.